नमस्कार. खमंग आलू साबुदाणा पापड बनवायचे ते पण एका नव्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग करू सुरुवात. छान रात्री साबुदाणा भिजत घातला होता आणि मी आलू पण उकडून घेतले, त्याची साल काढली आणि छान स्मॅश केलं त्यांना. मग काय करायचं होतं ते मिक्स, आलू आणि साबुदाणा मिक्स करून घेतला आणि त्याच्यामध्ये घालायचं होतं मला चवीपुरतं तिखट, जिरं, मीठ. आपण आपल्याला हवं तसं चवीनुसार घेऊ शकतो. याच्यामध्ये लाल तिखटाच्या ऐवजी आपण हिरवं तिखट पण घेऊ शकतो, जे आपण स्मॅश हिरव्या मिरच्या बारीक स्मॅश करून घेऊ शकतो, पण मी हे लालच यूज केलेलं आहे. तर आणखी ते सगळं टाकलं आणि मी चवीपुरतं त्याच्यामध्ये थोडं सेंध मीठ पण टाकलं आणि ते सगळं मिक्स करून घेतलं. त्याचे छान गोळे बनवले आणि एक प्लेट घेतली खाली, त्याच्यावर एक पॉलिथिन घेतली आणि त्याच्यावर परत एक पॉलिथिन घ्यायची आणि डबा किंवा कोणत्याही एखाद्या सपाट वस्तूने ते तुम्ही प्रेस केलं की छान त्याची एक पुरी बनून जाते. तर बघा कसा बनला मग पापड. आणि लगेच प्लास्टिकचं ते निघून पण जातं. वाळू द्यायचे आणि घ्यायचे तळून, बनतात आपले छान असे खमंग पापड. कशी आवडली recipe? आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.